नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आज आमच्या घरपरपंचामध्ये दसरा काढायला चालू आहे. आता दसरा म्हणले की सगळे घराची जी काय जुनं पानं आहे ते बाहेर काढणं, घरं स्वच्छ करणं, सडा सारवण करणं, भांडी धुणं, बरीचशी कामं असते, धुणं धाणं धुणं. आम्ही सुद्धा सुरुवात केलेली आहे. ही अशा प्रकारे पूजानं आज किचन मस्तपैकी असं चमकवून घेतलेलं आहे बरं का. वर चालली होती तर काट्यावरून घासलंच बिचारीनं. जोरात काम चालू आहे पूजाचं एकदम एकदम स्पीडमध्ये. आणि ही सगळी भांडी, सगळी इस्त्री सगळी पडलेली आहे ती. दसरा म्हणलं की पसारा, दसरा पसारा असतंय तसं. तर मग झाले, बघू आपण पूजेचं अजून काय चालू आहे, या तुम्हाला दाखवतो. कपडेचं तर आम्ही मोठे कपडे बरं झालं गेल्या 2-4 दिवसातच धुले होती. आज आबाळ येतंय पण इकडं आज बारकी चिरकी कपडे जेवढे तेवढी टाकलेले आहेत. बघा इकडं पूर्ण पुढचं पटांगण जेवढं आहे मैदान तेवढं सगळे कपडेच कपडे आहे ती. इकडं बी तेवढीच कपडे, तशीच साड्या, देवाच्या साड्या, तिकडं कपडे वेगळीच आहे ती.
कमून गेलं बरं.
इकडं आईचं चालू आहे आता वाळलेले कपडे काढायला. आय कशी काय मजा आहे का नाही दसरा म्हणजे?
आव. दसरा म्हणजे काय हवाच आहे ना, बाट निघतंय लय लोखंडाचं, बाया बी राहते ते चांगल्या. हो.
बघा आईचं चालू आहे काम तिकडं, वाळलेली गाड्या करायला का तर आबाळ येतंय.
काय ती दसरा म्हणजे लय स्वच्छ निर्मळ सगळ्या सणात सण दसरा.
काय हो, सणामध्ये सण एवढा दसरा आणि रमळ आहे का नाही?
हो. पण बाया ऍडमिट होते ते पुन्हा हे दोन्ही घरा पुसून भांडी घासून इतका त्रास आहे या घरातल्या राड्यांचा असा दसऱ्याच्या उभा.
हा आई म्हणती बघा वायांना ॲडमिटच करावं लागतंय पुन्हा पसारा काढून.
साडी असती काय 300-400 साडी नेसायची बाया.
बघा आई किती साडी आहे त्या म्हणली सांग बरं.
काही 400 साडी आहे रोज नेसायला, हे असे ठेवून नेसायची 400.
<laughs>
हो. हं? आणि दुसरी तर वेगळी असायची, जम्पर 200 आहे परकर 9. हो. आणि हाताला पांघरायचं तर ती वेगळंच आहे का, पाण्यात टाकलं की फुगत हलतच नाही.
हवा आहे का नाही पूजेची मग?
हो. पूजा हा कस काय तुमचा दसरा?
हो. काय चालू आहे?
हाय.
मग काय तर.
लय सुख लागतंय हा दसऱ्यात.
हम्म.
काय बाबा
हे बघा इकडं, इकडं
तुमचा काय नाही झालाय. ते आपलं
मी काय
आता
ओला.
आणि लय तिकडं पीठ म्हणल्यावर म्हणलं
हे बघा ही मी इथं भांडी ठेवली ती, हा पूजानं धुवून घासून दिली ती मी ठेवली ती. आणि आईची नानाची कळवण लागते सारखी, हा धुणं धुयासाठी.
धुणं धुयासाठी, धुणं धुवायचं, कपडे आवरायची, आता काय करायचं आणि केले नळाखाली टाकल्या, नळाखाली टपात ठेवल्या, टपात मग पुन्हा नळाखाली ठेवल्या आणि पुन्हा त्या खाटावर टाकल्या नितळाय पाणी, पुन्हा कचऱ्यावर दिलं फेकून कुंडीवर.
आता ऊन पडलं. हा <laughs>
हो.
आता ही एवढं राहिले ते आता भांडी बघा, अजून घरात शिल्लक आहे ती. पूजा, काय बोलायचं तर तयार नाही आम्हाला तू.
काम पडलंय मैदान का.
होय, बरं बरं.
प्लास्टिकची भांडी येते बघा ही राहिलेली. आता ही एका टिप टिपत भरून ठेवायची. काय पार्सल ते करायसाठी उपयोग येते ते. तर हे आता लय नाही गिचमीट कालावर ठेवायचं, सगळा भरूनच ठेवायचा कशात.
बरं.
मला तर वाटतं बघा, चौघाला चार ताट आणि चारच घरात ठेवावी बघ.
वा, भांडी लई नाही ते ठेवायची वर. आता हाय म्हणते आपण 5-4 जणाला तेवढी आहे तेवढीच भांडी वर ठेवावी, बाकीची वर टाकावी. ही घासलेली भांडी आहे ती. हो का. आणि त्याच्यात महत्वाचं म्हणजे लाईट नाही आज आपल्या इथं. लाईट नाही, लाईटीनं काय झालंय माहिती आहे का, ती मागं तारा जोडायला चालू आहे, आता आकडे लई चालू आहे. त्या आकड्यामुळं सरकारनं काय नियोजन काढलंय, ती गुंडाळून तारातली तारात म्हणजे बाहेर आकडाच टाकायणार नाही असं चालू आहे स्कीम. तर ते आपल्या कनेक्शन ही सगळ्याची काढलेली आहे ती, आणि संध्याकाळी जोडतेली आता सगळ्याची कनेक्शन, त्यामुळं लाईट बी नाही काय. आणि पाणी काय आम्ही सकाळीच भरून घेतलं होतं, पण तरी बी कमी पडण्याची शक्यता आहे. आता तरी अजून बारके कपडे राहिलेच आहे ती, त्यांना काय उद्याच्यालाच अंजाम द्यायचा आता उद्या सकाळ आहे का नाही पूजू?
आता पाणी जर संपलं संपलं तर वापरायला मग घरात पाणी
नाही संपू देत, चल
नाही संपू दे का नाही संपत.
मग मंडळी तुमचा झाला का दसरा? कुठं बरं आलाय तुमचा दसरा सांगा. कळवा.
बापाकडे जा की एकला जीव सदाशिव.
<laughs> बापाकडं होय, बापाचं झालंय की काम.
हा बापा एकला जीव सदाशिव. बापा या या इकडे या, इकडे या, एकला जीव सदाशिव. इकडे या, एकला जीव सदाशिव.
<laughs> बापू दादाला आहे म्हणते चला एकला जीव सदाशिव.
हा माणसाला उईस काहीतरी करू लागत जावा की.
काम चालू आहे, चालू आहे त्यांचं झालंय आता, कटळून बसले ते बी.
दिसलं तर वाळू तरी टाकाय यावं. हा तेवढं तुला होईल.
नानाचे कपडे धुलेले वाळाय टाकवायचे चालू आहे. नाना गेलं शर्ट घेऊन आता. आईला सकाळपासून वैताग वैतागीच होती नानाची, हे काढ नको, ती कर नको, आमकं कर नको, दोघाचं उगा कळवून होती सकाळपासून. आईनं लावलं नानाला रानात जावा म्हणली बघते माझी मी आता.
माझी मी बघते आता सगळं काय असेल ते. हो
चला मंडळी, मग आवरा तुम्ही बी. आणि हो का, ही ठीक कशाचं आहे माहिती आहे का? हो का, एवढं मोठं पोतं ही गच भरलंय, पोरांच्या खेळण्याचं पोत आहे. ठीक पूर्ण आहे भरलंय, तर ही भंगारात घालायला एवढी खेळणी मोडलेली काढलेली आहे ती. काय नाना परीची खेळणी लेकरांची आहे ती, निरनिराळी खेळणी. हो का, काय नाही ती खेळणी होती यश दर्शनची. खेळा, एवढं गच्च भरलं या पोतं. आणि एक पोतं ते ठेवलंय त्यांच्या खेळायचं. हो का, एक पोतं इथं ठेवलंय भरून. चला मग मंडळी, काढा दसरा तुम्ही बी, आम्ही बी काढतो दसरा मग. कळवा तुमचा झाला का नाही दसरा ती. बाय पूजा. यश दर्शन शाळेत आल्याने त्यांनी हो का आता एवढा पसारा बाहेर आणलाय त्या दोघांनी. दोघं जण करू लागते ती मम्मीला. हो का, बाहेरची घासलेली नाही ती, ती भांडी बाहेर आणते, ती घासलेली भांडी आत नेऊन ठेवते ती. हे दोघाचं काम ती चालू आहे. बघा कसा आहे छोरा, बघू इकडं. ए बहुत बढिया.
काय व्हिडिओ करता?
वा वा वा, ए वा, ए क्या बात है अरे, कामगार कमिटी बहुत बढ़िया. इथं ठेवा सगळं.
फॅन काढायचा.
आता सगळं काम करून करून लागलेलं आहे सगळ्यांना भूक आता.
बाबा, दादा गरम पाणी प्यायला लागलाय.
होय, जास्त गार नका पिऊ. बघा कसं तोंड झालं यश दर्शनचं काम करून करून. आणि पूजाने आम्हाला खायला केलेलं आहे आता शिरा.
दादा, तो ते टोपल्याच्या खाली शिरा करायला
शिरा खाऊन बाकीचे उर्वरित कार्य
करायचंय.
करायचं आहे.
दर्शन लय खुश झाला होता.
का बरं?
पप्पा, अहो
हां.
तिथं करायला लागले म्हणून.
आपल्यात आज पाणीच नाही दिवसभर, म्हणून मम्मीने एक बाटली फ्रीजर मध्ये ठेवली.
असं आहे काय? लाईट आहे ती, लाईट गेली र.
आज तर लय ताण लागली.
दर्शन.
तांब्यातलं कुठलं घेतलेलं काय?
आग एकवाचं पाणी आणलंय तुम्हाला आज
कुठलं एक वासर?
गावातनं, आरोही आरोहीच्या इथनं. आपल्या एकवातलं संपलं पाणी आता. पूजा, कसं काय वाटतंय मग दसरा काढून काय आहे ना?
छान वाटतंय म्हणजे छान वाटतंय. त्याच्यात बाहेर स्वयंपाकाला लागल्यामुळे लय भारी वाटतंय. आता 2 दिवस तर मी बाहेरच करणार आहे स्वयंपाक.
होय, मोकळ्या हव्या
मग काय काय होतं, तिथं भांडी ठेवले ते सगळे घासून आणि अजून तिथं गॅस चालू झाला की अजून हाय तशी घाण मग ती उडत्याला सगळं.
होती.
त्यामुळे
तर असा अजून एवढा पसारा बाकी आहे आता आवरायला.
हा मम्मी, अगं भूक बी लय लागली.
लागले ना ते टोपल्या पटकन जा.
होय, मग शिरा चाललाय तुमच्यासाठी चालू आहे शिरा.
शाळेत एक थेंब नव्हता आम्हाला पहिला पाण्याचा.
का का बरं?
मी
आज लई करून
जेव्हा पहिली गाडी गेली का, काय पहिली गाडी होती तेव्हा जार संपला होता.
हं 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 हं
परत त्याला आणलाय तेव्हा तर मला पाणी पाणी नव्हतं.
हं.
होय, बर. जार असतो की शाळेमध्ये, तिथलं घ्यायचं पाणी बॉटलचं संपल्यावर. होय. काय द्यायचंय पूजा तुला?
सांडस.
होय, आता हुडकून भांडी घ्यावी लागतील हं?
घासले रात्रीचे ठेवले ते.
हां. चला मंडळी, मग आता बघूया शिरा कसा झालाय ते. आता यश आणि दर्शनची कठीण सुद्धा झालेली आहे, कारण आता दसरा आलाय. दसऱ्यात पुन्हा घटस्थापना झाल्यावरती कठीण वगैरे करत नसते ते, म्हणून त्यांना लवळ आणले कटणीला. तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.